नमस्कार मित्रांनो, 1990च्या दशकात लोकप्रिय ठरलेली अभिनेत्री शांतीप्रिया तब्बल 3 दशकानंतर पुन्हा एकदा रुपेरी पडद्यावर परतली आहे. इक्के पे इक्कामध्ये अक्षय कुमारसोबत झळकलेल्या शांतीप्रियाने आपला पुनरागमन प्रकल्प तमिळ चित्रपट बॅड गर्लच्या माध्यमातून केला आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शन वर्षा भरत यांनी केले असून अनुराग कश्यप यांच्या सहकार्याने झाली आहे. पुनरागमनाबद्दल बोलताना शांतीप्रिया यांनी आपली भावना व्यक्त केली. मला असं वाटत होतं जणू मी माझ्या आईच्या घरी परत आले आहे. हा अनुभव माझ्यासाठी पुनर्जन्मासारखाच आहे. जिथून माझा प्रवास सुरू झाला त्या रुपेरी पडद्यावर पुन्हा येणं खूप खास आहे, असं त्यांनी सांगितलं. नव्या पिढीतील कलाकारांसोबत काम करण्याचा आनंद असल्याचंही त्यांनी नमूद केलं. माझ्या सुरुवातीच्या काळात मला ही संधी मिळाली होती. आता वर्षासारख्या नव्या दिग्दर्शकेला आधार देणं ही आनंदाची बाब आहे, असं देखील त्या म्हणाल्या. बॅड गर्ल या चित्रपटात शांतीप्रिया सुंदरी या भूमिकेत दिसणार, जी नायिका अंजलीच्या राम्या या पात्राची आई आहे. कथेतील नातेसंबंधाचा भावनिक पट या भूमिकेतून उलगडत जातो. बॅड गर्लच्या माध्यमातून शांतीप्रियाने केलेले पुनरागमन हे केवळ त्यांच्या चाहत्यांसाठीच नव्हे तर प्रेक्षकांसाठीही खास ठरणार आहे. 3 दशकानंतर रुपेरी पडद्यावर त्यांची उपस्थिती हा काळाचा प्रवास आणि नवे अध्याय सुरू झाल्याचे संकेत आहे. तर मित्रांनो, आपण अभिनेत्री शांतीप्रिया हिला पुन्हा पडद्यावर पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.